Audio Jungle.
नमस्कार, माझं नाव जयश्री राहूल गोमासे, अ, राहणार अ, आमगाव देवडी, तहसील हिंगणा, जिल्हा नागपूर.
नागपूर.
अ, माझ्या पतीनी अ, आत्महत्या क केली त्या बारा तीन दोन हजार चोवीसला त्यांनी आत्महत्या केली. त्या दिवशी त्यांनी माझ्या मोबाईलवर मॅसेजेस, व्हॉइस कॉल जे पाठवले आहे त्यांनी अ, आणि आम्ही अ, वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि मुख्यमंत्री यांच्याकडे सुद्धा लेटर पाठविले आहे, तरी यांच्यावर कारवाई अ, झाली नाही. अ, पोलिसांनी अजूनपर्यंत याच्यावर काही कारवाई केली नाही. आणि त्यां त्यांनी लिहिलेले मॅसेज होते की गावातले काही लोक त्यांनी मानसिक त्रास दिला. अ, त्यांचे नाव अ, प्रभाकर लेकुळवारे, अ, हेमंत भोयर, कवडू भोयर आणि प्यारू पठाण अ, यांच्यामुळे त्यांनी मानसिक त्रास होता हे त्यांनी मोबाईलवर सांगितले. तरी यांच्यावर काहीतरी कारवाई करावी ही विनंती.
कोणतं पोलीस स्टेशन येतात आपल्याला?
अ, हिंगणा पोलीस स्टेशन.
पोलीस स्टेशनला गेले होते आपण?
हो, गेले होते.
पोलिसांनी काही लिहिलं तुम्हाला, काही दिलं का?
नाही, त्यांनी सांगितलं की याच्यावर काही कारवाई होऊ शकत नाही.
कोणी सांगितलं असं?
अ, पोलिसांनी.
म्हणजे याच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई होऊ शकत नाही असं पोलिसांनी सांगितलं?
नाही.
हो.
तुम्हाला काही एफ आय आर कॉपी किंवा काही पोलीस स्टेशनमधून काही आलेलं नाही?
नाही नाही काही नाही दिले. नाही.
काहीच नाही.
आणि तुम्ही पुढे आता जे तक्रार केली म्हणता उपमुख्यमंत्र्याकडे, त्यांच्याकडून काही मिळालं?
हो. हो, नाही.
बरं, ह्या कोण आहे?
आई.
आई, सासूबाई.
हां, तुमचं काय नाव आहे?
शोभा दत्तूजी गोमासे.
किती मुलं आहे तुम्हाला?
मला तीन चार मुली, एक मुलगा.
एकच मुलगा आहे.
हा कितव्या नंबरचा मुलगा होता?
चार नंबरचा.
हा चौथा नंबर.
तर काय वाटते तुम्हाला याने हे जे आत- पाऊल उचललं?
आता आत्महत्या पाऊल उचललं तर मला कसं वाटणार सर?
नाही म्हणजे अं, कोणाच्या रागानं उचललं, घरगुती रागा घर घरचा तर काही घरचा काही प्रश्न नव्हता ना?
राग कोणाचाच नव्हता घरी, काहीच नाही, कोणाचाच त्रास नाही घरी.
मग हां, तर हे ताईने जे नावं सांगितले हां
हा, त्यांच्यामुळेच केलं त्यांनी.
त्यांच्यामुळेच त्यांनी तो हे घेतला.
अजून माझा मुलगा असा करणारा नव्हता.
त्यांच्यामुळे. हो, तुमचं काय नाव ते?
सविता चंद्रशेखर भडंग.
तुम्ही कुठे असता?
मी मॉडर्न स्कूल, कोराडी रोड, नागपूर.
हां हां, तर हा तुमच्या किती नंबरचा भाऊ आहे?
माझ्या पाठचा म्हणजे चौथ्या नंबरचा भाऊ आहे, माझ्याच नंतरचा भाऊ आहे.
हां हां, तर कसं काय तुम्ही नेहमी येत असाल या ठिकाणी, तर काय काय प्रकार झाला असेल
हो हो हो. काही नाही, तो टेन्शन मध्येच असायचा ना.
तरी म्हणजे व्यवहार काही व्यवहार आर्थिक व्यवहारानं झालं की काय झालं असं?
आता कशामुळे केलं हे माहीतच नाही पडलं
ते तस कशामुळे झालं ते माहित नाही, पण
हां,
सर.
त्यांना त्याला मानसिक त्रास खूप दिला त्या लोकांनी.
नाही नाही, ताईने सांगितलं आता ते मोबाईलमध्ये काही लोकांचे नावं पाठवले,
याच लोकांनी त्रास दिला.
हो हो.
काही व्हिडिओ पाठवले, म्हणजे कशामुळे आत्महत्या करतो हेच त्यांनी सांगितलं ना मोबाईलच्या माध्यमातून?
नाही.
त्रास आहे म्हणून सांगितलं एवढं.
नाही, मोबाईलमध्ये
लोकांनी त्यांना मानसिक त्रास दिला.
लोकांनी मानसिक त्रास दिला.
हो तर हो, मानसिक त्रास दिला
हा हा,
हम्म.
सांग मोबाईलमध्ये सांगितलं ना सर्व?
सांगितलंय त्यांनी.
हो हो
हे सर्व दिलं का आपण पोलीस स्टेशनला?
हो, दिलाय.
हो हो, सगळं दिलंय.
सर्व
त्यांचे त्यांचे
सगळं.
सर्व रेकॉर्डिंग दिलं.
हो हो.
हो, रेकॉर्डिंग वगैरे सग सगळं दिलं.
तर त्यावर काय पोलीस काय म्हणाले आणखी?
त्याच्यावर काही कारवाई होऊ शकत नाही असे पोलिसांनी सांगितले.
मोबाईल पण त्यांच्याकडेच आहे, अजून आला
आणि वरती केस नको करा असं पण म्हणून
तुमची काय
नाही मोबाईल.
असं पण बोलले ते.
तुमची अपेक्षा काय आहे आता या बाबतीत?
जे हे ज्या लोकांची नावं टाकले त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
आणि कारवाई झाली पाहिजे आणि यांना न्याय मिळाला पाहिजे तुम्हाला.
नाही तर मिळालंच पाहिजे.
हां, आम्हाला न्याय मिळाला.
जर असं काही पोलिसांनी केलं नाही तर पुढचं पा पाऊल काय राहील आपलं पुढे? आणखी पुढे तुम्ही वरि- वरिष्ठांना तक्रार दिल्या ना?
हो.
हां, त्यांच्याकडून काही आलं पत्रव्यवहार?
हो.
नाही.
नाही, अजून नाही आलं.
काही विचारणा केली का त्या ठिकाणी का आम्ही जे अर्ज दिले त्याच्यावर काही कारवाई झाली म्हणून?
नाही नाही. नाही.
नाही, अजून काही नाही.
काही नाही झाली.